नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा चॅलेंज या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत कांद्याचे बाजारभाव, पुणे जिल्ह्यातील आजचे रिअल कांदा बाजारभाव. 18/2/2024, बाजार समिती बारामती, आवक 758 क्विंटल, कमीत कमी दर 300 रुपये क्विंटल, सरसंद्राई 1000 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवक 5 क्विंटल, कमीत कमी 1100, सरसंद्रा 1100, जास्तीत जास्त 1100 रुपये क्विंटल. पुणे मांजरी, आवक 40 क्विंटल, कमीत कमी 1300, सरसंद्रा 1600, जास्तीत जास्त दर आहे 1700 रुपये क्विंटल. पुणे मोशी, आवक 718 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये क्विंटल, सरसंद्रा 850 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1200 रुपये क्विंटल. खेड चाकण, आवक 150 क्विंटल, कमीत कमी 700, सरसंद्रा 1000, जास्तीत जास्त दर आहे 1400 रुपये क्विंटल. दौंड केडगाव, आवक 1955 क्विंटल, कमीत कमी 400, सरसंद्रा 1100, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पुणे, आवक 13,320 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये क्विंटल, सरसंद्रा 1050 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.